मुंबईकडे कधी आणि कुठून निघणार, जरांगेंनी सांगितलं आझाद मैदानावरील उपोषणाचा संपूर्ण प्लॅन. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करण्याची भूमिका मनोज जरांगे यांनी जाहीर केली. त्यासाठी वीस जानेवारीला आंतरवाली सराटी गावातून मुंबईकडे मराठे निघतील असंही जरांगे म्हणाले. त्यामुळे मुंबईत प्रत्यक्षात कधी उपोषण सुरू होणार आणि आंतरवाली सराटी ते मुंबई प्रवास कसा असणार, सोबत किती दिवसांचा असणार, सोबतच किती दिवसांचा असणार याबाबत संपूर्ण प्लॅन मनोज जरांगे यांनी एबीपी माझाशी बोलताना सांगितलं. दरम्यान यावर बोलताना जरांगे म्हणाले की आंतरवाली सराटी गावातून वीस जानेवारीला आम्ही निघणार आहोत. रस्त्यात लोक आम्हाला रॅली सहभागी होतील. वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता आंतरवाली सराटी गावातून आम्ही निघणार आणि पायी प्रवास करत मुंबईत धडकणार. आंदोलनाची तयारी करण्यासाठी तोपर्यंत समाजाला वेळ पाहिजे, कारण हा विषय लहान नाही. यासाठी मोठ्या प्रमाणात नियोजन करावे लागणार आहे. तिथे जाऊन फक्त परत यायचं नाही. अनेकांचे शेतीचं काम प्र प्रलंबित आहेत, ते उरकण्यासाठी देखील वेळ द्यावा लागणार आहे. त्यामुळे पुढील दहा ते पंधरा दिवसात सगळी कामं आवरून घेता येणार आहेत. सगळी कामं करून गेल्यास उपोषणात सहभागी होणार, निवांत राहतील, त्यांचा घरी जीव गुंतणार नाही, असं जरांगे पाटील म्हणाले.
ज्याचे त्याचे. त्यामुळं खूप सगळ्यांनी साथ दिली आणि ते बी त्याचं एक दुःख नाही, ते भाव सोडून गेले ना ते बी त्याचं एक दुःख नाही. हे गोरगरीब ओबीसी बांधवांना वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात ना दिले पाहिजे, आपल्या नेत्यांनी गप्प बसलं पाहिजे. जर त्यांच्या नोंदी नसत्या तर आपण त्यांना आरक्षणात नसतं येऊ दिलं, पण त्यांच्या नोंदी आहेत कायदेशीर आणि कायदेशीर आपण आत येऊन देत नाहीत म्हणल्यावर ही दादागिरी झाली. त्यामुळे सामान्यांना वाटतं सोबत येत आणि त्यांना वाटतं मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांनी किती फडफड करू द्या, आरक्षणच घेतो आम्ही, त्याची काळजीच नाही. तू किती वळवळ कर मला, ते आता त्याला न कागद खायला लावले तिथून पुढं ते काळजीच करू नका म्हणून तुझी. आणि त्याला आता महत्त्व द्यायचं उद्यापासून नाही आम्हाला.
बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे, वीस जानेवारीला तुम्ही घोषणा केलेली आहे जायची, म्हणजे टायमिंग तुम्ही साधलाय का बरोबर?
नाही नाही असं काय नाही, मी पण हिंदू आहे ना, आम्ही संस्कृतीला मानतो, तो आनंदाचा दिवस आहे, परंतु आंदोलन आधीच आहे, आंदोलन आधीपासून सुरू आहे, लगातार सुरू आहे. आणि हे एका अन्याय झालेल्या पोरांसाठी, एक समाजासाठी न्याय मागण्यासाठी ही लढाई, त्याचा आणि याचा काय संबंध नाही, अर्थार्थी अजिबात नाही. त्याचा आणि याचा काय संबंध, ते आनंदाचा दिवस आहे, ती वेगळा विषय, हा आरक्षणाचा वेगळा विषय, हे आमच्या भविष्याची लढाई आणि हे आम्ही लढणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.